सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. तासगावचे सानेगुरुजी सांस्कृतिक भवन नाट्यगृह कात टाकतय. तासगाव तासगाव शहरात सुमारे पंचवीस वर्षापूर्वी राजाराम चित्रमंदिर होते, पण सनी देओलच्या घायल चित्रपट लागला आणि राजाराम चित्रमंदिरही घायलच झालं. त्यानंतर बरेच दिवस तासगावकरांना चित्रपटगृह मिळालेच नाही. काही वर्षापूर्वी छोटू महाराज चित्रपटगृह सुरू झालं, त्यामुळे थोडेसे मनोरंजन होऊ शकलं. एखादा चांगला चित्रपट आला तर लोक सांगलीला पाहायला जायचे. त्यानंतर तासगाव नगर परिषदचे कर्तव्यदक्ष प्रशासक तथा मुख्याधिकारी माननीय पृथ्वीराज पाटील यांनी अथक प्रयत्नाने तासगाव शहरातील नाट्यगृह नूतनीकरण करून तासगावकरांना मनोरंजनाचे साधन उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर तासगाव महोत्सव निमित्ताने तासगावकरांचे मनसोक्त मनोरंजनही झाले. त्यानंतर महिलांसाठीचे कार्यक्रम, माजी गृहमंत्री आर आर पाटील आबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन याच सानेगुरुजी सांस्कृतिक भवन नाट्यगृह येथे करण्यात आले होते. पण आज दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस रोजी श्रीरामसेना या सांस्कृतिक ठेवा जोपासणाऱ्या संस्थेमार्फत या नाट्यगृहात छावा हा संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट तासगावकरांसाठी मोफत दाखवण्याचे ठरवले आणि त्याला तासगावकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. तासगावकरांचा हा प्रतिसाद पाहून तासगावचे सानेगुरुजी सांस्कृतिक भवन नाट्यगृह कात टाकतंय हे वाटल्यास नवल वाटणार नाही. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.